अनेक संकटानंतर कांदा निर्यात बंदी उठली, परंतु सततच्या निर्यात बंदीमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात पत गेलेली कांदा निर्यात अद्यापही सुरळीत होत नसल्यानं कांदा उत्पादक शेतकरी अस्मानी आणि सुलतानी अशा दुहेरी संकटात सापडलेत. कांदा काढण्याच्या वेळेस सततचा अवकाळी पाऊस, वातावरणातील आर्द्रता यामुळे चाळीत साठवलेला कांदा सडत चालला असून उत्पादन खर्च निघेनासा झालाय. कांद्याचे भाव वाढलेत नाहीत, परंतु गडगडले आहेत. अशा स्थितीत कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांदा विकावा लागतोय. कांदा चाळीत ठेवला तर सडतोय, विकला तर रडवतोय, अशी कांदा उत्पादकांची केविलवाणी अवस्था झाली आहे. कसमादे परिसरातील कांदा उत्पादक शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आले असून इकडे आड तिकडे विहीर अशी शेतकऱ्यांची बिकट केविलवाणी स्थिती निर्माण झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमधून गेल्या काही महिन्यात शेतकऱ्यांच्या कांद्याला मातीमोल भाव आहे. कौटुंबिक खर्च, घरातील विवाह समारंभ खर्च, मुलांचे शैक्षणिक खर्च अशा अनेक प्रकारचे खर्च, आर्थिक अडचण असलेल्या शेतकऱ्यांना नाईलाजाने कांदा विकावा लागत असून विपरीत वातावरणामुळे चाळीतील साठवलेला कांदा प्रचंड प्रमाणात सडू लागल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळालंय. नाईलाजानं कांदा मातीमोल भावानं विकावा लागत असून यावेळेस कांदा अवकाळी पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचा कांदा वाढलेला हा पावसामुळे शेतातच सडला आणि ज्या शेतकऱ्यांनी कांदा काढून शेतात ठेवला तो अवकाळी पावसानं भिजला. साठवण्यायोग्य नसल्यानं कांदा मातीमोल भावानं विकावा लागला. या योजनेअंतर्गत कांदा उत्पादकांना तातडीने भावांतर 500 रुपये प्रति क्विंटल अनुदान जाहीर करावं आणि कांदा उत्पादकांना दिलासा द्यावा. मोरेनगर, तालुका बागलाण या ठिकाणी कांदा रथाचे शिल्पकार प्रसिद्ध व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी कांदा उत्पादकांच्या व्यथेवर समर्पक असं व्यंगचित्र तयार केलं. महाराष्ट्राचे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष, कांदा धोरण निश्चित करण्यात येणाऱ्या समितीचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या नाकर्तेपणावर व्यंगचित्रातून आसूड ओढलंय. राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष झोपा काढता का, असा संतप्त सवाल या व्यंगचित्रातून विचारला गेला. खर्चावर आधारित भावही मिळत नसून कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आणि राज्य सरकारच्या कांदा धोरण निश्चित करण्याच्या समितीचे अध्यक्ष पाशा पटेल यांची जबाबदारी नाही का, असा यावेळेस प्रश्न उपस्थित होतो.
विठवाडी शिवारातील पंडित देवमन निकम यांच्या चाळीत थांबलेलो आहोत. 4 महिन्यापूर्वी मोठ्या कष्टाने एका कांद्याला 10-10, 11-11 वेळा हात लावून तो चाळीत साठवलेला आहे. 4-5 महिने होत नाही तोपर्यंत कांद्याची दुरावस्था आपण बघतो आहोत. या कांद्याला सर्वत्र कोण पुरत आहे आणि आज भाव 1000-1200 रुपये, किमान 3000 रुपये भावाची शेतकऱ्यांना अपेक्षा असताना शासन काही करायला तयार नाही.
निर्यातीचा निर्णय होत नाही, बांगलादेशची बॉर्डर बंद आहे. अशा अवस्थेत शेतकऱ्यांनी जगायचं कसं आणि हा एवढा कष्टाने पिकवलेला कांद्याचं करायचं काय, हा गंभीर प्रश्न आज शेतकऱ्यांसमोर उभा आहे. एक दीड महिन्यापूर्वी कांद्याचं धोरण निश्चित करण्यासाठी फडणवीस सरकारने पाशा पटेल, जो कधी काळी शेतकरी संघटनेचा अध्यक्ष होता, परंतु तो सध्या कांद्याऐवजी बांबू लागवड करा म्हणून महाराष्ट्रभर दौंडी पिटत फिरतो आहे, परंतु नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादकांच्या समस्या त्याला दिसत नाही आणि तो या कांद्याच्या धोरण निश्चितीसाठी अध्यक्ष आणि कृषी मूल्य आयोगाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. आम्हाला हे सांगायला सुद्धा लाज वाटते की कधी काही शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करणारा माणूस हा इतका उदासीन आणि हे असेल आणि एक दीड महिन्यातच, एक महिन्यातच अहवाल सादर करायचा होता, दीड महिना झाला, अद्यापही त्या कांद्याचा भाव निश्चितीचा अहवाल सादर होत नाही. माझी केंद्र आणि राज्य सरकारला विनंती आहे का शेतकऱ्यांचा अंत न पाहता तुम्ही तात्काळ धोरण निश्चित करा आणि निर्यातीसाठी प्रोत्साहन द्या. ही राज्याच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा समन्वयक या नात्याने मी केंद्र आणि राज्याला विनंती करतो आहे आणि इशारा देतो आहे.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश कुवर, कळवण.